Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK YouTube चॅनलचे संचालक. वलगाव येथे एक जागरूक नागरिक म्हणून प्रदीप चौधरी साहेब आहेत. ते सरकारी नोकरीत अभियंता म्हणून होते आणि त्या पदाचा त्यांनी राजीनामा दिला आणि ते आता व्यावसायिक म्हणून आपलं जीवन जगत आहेत. परंतु एक सामाजिक भावनेतून एक चिंतक म्हणून, एक अभ्यासक म्हणून, एक चिकित्सक म्हणून ते परिचित आहेत. तर त्यांच्याकडून काही राष्ट्रीय प्रश्नांवर, सामाजिक प्रश्नांवर काही चर्चा करूया. नमस्कार सर.
रामटेके साहेब नमस्कार.
तर आपण आपल्या देशात पाहतो की एक पक्ष आहे जो सत्ताधारी पक्ष आहे, तो म्हणतो की हिंदू राष्ट्र आम्हाला बनवायचा आहे. तर विरोधक म्हणतो की आम्हाला धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवायचं आहे. तर आपल्याला काय वाटते?
बघा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे जो अनेक वर्षापासून अभ्यासला जातो, त्याच्यावर वादविवाद होतात, चर्चा होते. आता मला असं वाटते की भारत हा देश जर याची संस्कृती जर आपण पाहिली या हजारो वर्षापासून या देशामध्ये अनेक जाती आणि अनेक धर्म आहेत. अनेक धर्माचे लोक या देशामध्ये राहतात, अनेक जातीचे लोक या देशामध्ये राहतात. आणि जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, हाच एक महत्त्वाचा प्रश्न होता की या देशाची राज्यघटना कशी असावी, कारण या देशामध्ये अनेक जातीचे आणि धर्माचे लोक राहतात. अर्थातच ती धर्म निरपेक्ष ते त्याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये या सगळ्या कलमा असाव्यात, जेणेकरून विविध धर्माच्या विविध जातीच्या लोकांना समान वागणूक मिळायला हवी आणि त्यांचे अधिकार त्यांना मिळायला हवेत. तर मी तर असं म्हणेल की या देशामध्ये धर्म निरपेक्षता हीच असली पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने 1947पासून या देशाचा आपण कारभार पाहतोय, सत्ता पाहतोय आहे, जरी आपली राज्यघटना ही धर्मनिरपेक्ष या तत्वावर असली तरी मात्र या देशाची सत्ता ज्या लोकांकडे आजपर्यंत होती, या 70-72 वर्षामध्ये ज्या लोकांकडे ही सत्ता आहे, देशाची सत्ता आहे, ते सगळे मला मला तरी वाटते की जवळपास 70 ते 80% लोक जे होती सत्तेमध्ये, मंत्री असो, पंतप्रधान असो किंवा अजून विविध खात्याचे मंत्री असो, हे सगळे साधारणतः हिंदू धर्मीयच होते. त्याच्यामुळे या देशाची जे धोरणं आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे प्लॅनिंग आहे, आयोग आहेत, याच्यामध्ये जे प्रमुख जे होते हे सगळे हिंदू धर्मीयच होते.
म्हणजे म्हणजे संविधान जरी धर्मनिरपेक्षवर आधारित असलं पण त्याचा अंमल करणारे लोक हे हिंदू राष्ट्रवादी आहेत, त्याच्यामुळे संविधानाची अंमलबजावणी बरोबर होत नाही असं आपलं म्हणणं आहे.
सगळे हिंदू धर्मीय असल्यामुळे असं मला वाटत नाही की संविधानाची अंमलबजावणी अजिबातच होत नाही, पण मला असं वाटतं की जे हिंदुत्व राष्ट्र हे असलं पाहिजे, हिंदू राष्ट्र हे असलं पाहिजे. मला असं वाटलं की ऑलरेडी हे हिंदू राष्ट्रच आहे. कारण हिंदू राष्ट्र मी याच्यासाठी म्हणेल, पुन्हा दुसऱ्या हिंदू राष्ट्राची कल्पना मी तरी करणार नाही किंवा ते व्हावं असं मला तरी वाटत नाही. पण जे राष्ट्र ऑलरेडी हिंदू राष्ट्रच आहे, ज्या देशाची सत्ता हिंदू धर्मीयच चालवतात, मला असं वाटतं की ते ऑलरेडी हिंदू राष्ट्रच आहे. पुन्हा हिंदू राष्ट्राची कल्पना करणे मला असं वाटतं की चुकीचं आहे. परंतु या देशाचा विकास आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना जर आपल्याला अधिकार द्यायचे असेल, त्यांचे हक्क द्यायचे असतील आणि त्यांच्या उत्थानासाठी काम करायचं असेल, तर मला असं वाटतं की धर्मनिरपेक्ष राष्ट्र ही कल्पना सगळ्यात सुंदर आहे आणि तीच असली पाहिजे असं माझं मत.
अजून दुसरा एक चर्चेचा प्रश्न आहे की आरक्षण पद्धती जी आहे ती आरक्षण पद्धती असावी काय, असावी किंवा नसावी? असावी तर त्याचे निकष काय असावे?
भारताच्या राज्यघटनेनुसार आरक्षण हे 10-10 वर्षासाठी देण्यात आलं होतं, SC, ST आणि OBC. OBCचं नंतर सुरू झालं, मात्र SC ST जशी राज्यघटना अस्तित्वात आली त्यानंतर SC STला आरक्षण देण्यात आलं. तर मला असं वाटतं की हे आरक्षण का देण्यात आलं याची चर्चा करणं मला असं वाटतं की सगळ्यांना माहीत आहे की हे आरक्षण का देण्यात आलं. जो खालचा वर्ग होता, गोरगरीब होता, जो अनेक पिढ्यानपिढ्या वंचित राहिला, त्याला या सगळ्या देशाच्या विकासामध्ये आणण्यासाठी आरक्षण देण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी मला असं वाटतं की सुरुवातीला काँग्रेसने केली. मला असं वाटतं, मी असं सुद्धा म्हणेल की आरक्षणाची अंमलबजावणी काँग्रेसने केली नाही असं म्हणता येणार नाही, त्यांनी अंमलबजावणी केली. त्यामुळेच जो खालचा वंचित वर्ग होता, आदिवासी असो, बुद्धिस्ट असो किंवा शेड्यूल कास्टमधला आधी खालचा वर्ग असो, तो आज आपण पाहतो की प्रगतीपथावर येतो आहे आणि या विकासामध्ये त्याला संधी मिळते आहे. तर याची अंमलबजावणी बऱ्याच चांगल्या अर्थाने काँग्रेसने केलेली आहे. मात्र आता तुमचा प्रश्न आहे की हे आरक्षण असावं की नसावं आणि कसं असावं. मला असं वाटतं की
निकष काय असावे?
आरक्षण हे जातीनिहायच असलं पाहिजे आणि ते कायमस्वरूपी असलं पाहिजे. हा देश जोपर्यंत आहे, भारत हा देश जोपर्यंत आहे तोपर्यंत आरक्षण हे कायमस्वरूपीच या देशामध्ये असलं पाहिजे. का असलं पाहिजे? मी साधं तुम्हाला उदाहरण देऊ शकतोय की जसं आता शिवाजी शिक्षण संस्था आहे, शिवाजी शिक्षण संस्था संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय आहे आणि ती साधारणतः कुठल्या लोकांची आहे ते पण आपल्याला माहिती आहे. मराठा मराठा पाटील या लोकांची ती संस्था आहे. ती लोकं तिथे सगळ्या प्रकारची कामं बघतात. मात्र त्या ठिकाणी समजा जर आरक्षण नसतं तर मला असं वाटतं की विशिष्ट लोकच आपल्याला त्या ठिकाणी दिसते. एक साधं उदाहरण सांगतो, तिथे तुम्हाला SC आणि STचा माणूस दिसला नसता, कारण स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये आपापला जो माणूस असेल तो आपापल्या माणसाचा विचार करतो आणि त्या संस्थेमध्ये त्यांचीच लोकं दिसली असती. आज ते जे आरक्षण आहे, SC STला जे आरक्षण आहे त्याच्यामुळे तुम्हाला कंपल्सरी झालं आहे की तुम्हाला SCचा माणूस घेणे आवश्यक आहे, STचा माणूस घेणे आहे. म्हणून शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला SC आणि STचा माणूस दिसतोय का, तर तिथे कंपल्सरी आरक्षण आहे आणि आरक्षण आहे म्हणून ती संस्था आहे.
आरक्षण आहे म्हणूनच राजकारणामध्ये आमदार, खासदार, SC ST आहेत.
आज असं समजूया आपण की आरक्षण बंद झालं, जातीनिहाय आरक्षण जर बंद झालं तर या लोकांना संधी कोण देणार आहे?
या लोकांना संधीच भेटणार नाही, त्यांना कोणी खासदार आमदार पण करणार नाही, म्हणजे आरक्षण असावं.
कोणीच देणार नाही.
ठीक आहे.
आरक्षण असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते शेवटपर्यंत कायमस्वरूपी असलं पाहिजे.
तिसरा तिसरा प्रश्न आहे आपल्या देशामध्ये अजून एक मध्ये वादात आला होता की संभाजीराजाबाबत, की काही लोक म्हणतात की संभाजीराजे हे धर्मवादी होते, तर धर्मनिष्ठ होते, धर्मवीर होते, तर काही लोकांचं म्हणणं आहे ते राष्ट्रवीर होते. यापैकी आपण काय समजाल, काय म्हणाल, ते धर्मवीर होते की राष्ट्रवीर होते?
नाही, कुठल्याही राष्ट्रपुरुषाबद्दल म्हणा किंवा इतिहासामध्ये ज्या लोकांनी कामं केलीत आणि त्यांच्याबद्दल मला असं वाटतं की विरोधात कुठलं काही वक्तव्य करणं हे चुकीचंच आहे. परंतु ज्या लोकांनी हा देश चालवला, सुरुवातीला आपण बघितलं की जवळपास 6000 विविध प्रांत या देशामध्ये होते आणि 6000 विविध प्रांतामधले जे राजे होते ते वेगवेगळ्या प्रांतासाठी ते आपलं काम करत होते आणि त्यांचा प्रांत ते जोपासत होते. मला असं वाटतं की ते आज आपण असं म्हणू शकणार नाही की तुमचा जसा प्रश्न आहे, आज आपण असं म्हणू शकणार नाही की ते राष्ट्रविरोधी होते किंवा विशिष्ट समाजासाठी ते काम करत होते. त्यावेळेची परिस्थिती तशी होती. त्यावेळेच्या परिस्थितीनुसार मला असं वाटतं की ते व्यवस्थित काम करत होते. आज आपला देश हा 6000 प्रांत आज राहिलेला नाही आहे, तो एक संघ झालेला आहे. आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आपला देश हा एक संघ झालेला आहे. आज आपल्याला एक संघ राष्ट्राची गरज आहे आणि हा देश संपूर्ण जगामध्ये विकसित कसा होईल आणि या देशाला विकसित करण्याच्या दृष्टीनं जे नेतृत्व आपल्याला लाभलं जाईल ते धर्मनिरपेक्ष असलं पाहिजे असं मला वाटते. आणि धर्मनिरपेक्ष जर आपल्याला हे राष्ट्र ठेवायचं असेल तर मला असं वाटते की मी काँग्रेस समर्थक नाही आहे, पण ज्या पद्धतीनं हा देश काँग्रेसच्या काळामध्ये चालवला गेला आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्यांनी आपल्यामध्ये सामावून घेतलं, हा जर आपण इतिहास बघितला ती मग आरक्षणाची अंमलबजावणी असो की विविध अनेक जी धोरणं राबवल्या गेली काँग्रेसच्या काळामध्ये, ज्यामुळे आजचा आपला देश हा उभा झालेला आहे. मला असं वाटतं की काँग्रेसच जे नेतृत्व या दृष्टीने करू शकेल.
संविधानामध्ये दर 10 वर्षांनी पूर्ण भारतीय जनतेची एक आयोग बसून त्यांची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक अशा प्रकारची या निकषावर त्याची तपासणी करावी, निकष ठरावेत आणि जर त्याच्यामध्ये तो मागं असेल तर त्यांना आरक्षण द्यावं, नाहीतर आरक्षण बंद करावं, अशा प्रकारची ते तरतूद संविधानामध्ये आहे असं सांगतो.
नाही, पण आजची आपण जर
तर दर 10 वर्षांनी जसं 1953ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संसदेत असताना काका कालेलकर आयोग बसलं होतं, त्यांनी शिफारशी केल्या होत्या OBCसाठी, काँग्रेस सरकार सत्तेवर होतं पण त्यांनी लागू केल्या नाहीत. आणि नंतर 53 नंतर 63ला नाही आयोग बसला, 73ला नाही बसला, 74ला नाही बसला.
हं.
तर आपण म्हणतो की काँग्रेसनी हे आरक्षणच्या धोरणाच्या बाजूनं होतं, काय तर मग का नाही बसलं? त्याला एक कांशीराम नावाचे एक सद्ग्रस्त एक बहुजन समाज पार्टी बनवून ते आलेत आणि त्यांनी कसं ते आंदोलन सुरू केलं, मंडल आयोग लागू करो, वरना खुर्ची काली करो. तेव्हा कुठे मंडल कमिशन बसलं, तेव्हा कुठे OBCला संरक्षण भेटलं. ठीक आहे. <laughs> तरी पण काँग्रेस एक सॉफ्ट कॉर्नर आहे, काँग्रेसनी बरंच काही केलं असं आपण म्हणता. तर ते
कसं होते की
दुसरा प्रश्न आपला आहे आता की आता सध्या जो दीक्षाभूमी सध्या सुशोभीकरण हा जो विषय आहे, तर दीक्षाभूमी सुशोभीकरणाच्या नावाखाली तिथे जे काही अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था होत आहे आणि त्याविरोधात तमाम बौद्ध नागरिकांनी 1 जुलैला येऊन कसे 2-3 महिन्यापासून आंदोलन करून आले, पण 1 जुलैला त्यांनी निर्वाणाचा इशारा दिला की हे बंद करा नाही तर आम्ही बंद करू, अशा प्रकारचे आंदोलन झालं तिथे. तर आपण काय पक्ष घ्याल, ते पार्किंग तिथे योग्य आहे की अयोग्य आहे?
बघा, हा जो विषय आहे दीक्षाभूमी नागपूरचा, तर हा विषय असा आहे की ॲक्च्युली मला त्याबद्दल फारसा अभ्यास नाही आहे की नेमकं तिथे काय होतं आहे. पण मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा 14 एप्रिल असतं किंवा 6 डिसेंबर असतं की संपूर्ण देशामधून तिथे लोकं येतात, त्यावेळेस पार्किंगचा मोठा प्रश्न नागपूर शहरामध्ये उद्भवला जातो, निर्माण होतो तो. आणि आजूबाजूची जी वस्ती आहे किंवा आजूबाजूचं जे मार्केट आहे त्या ठिकाणी अतिशय तो वर्दळीचा भाग तिथे होतो आणि अनेक नागरिकांची मला असं वाटते तिथे गैरसोय होते. आणि बाहेर देशातून म्हणा बाहेर देशातून सुद्धा तिथे नागरिक येतात. आपण आपल्या देशातल्या लोकांचा जरी आपण विचार केला, संपूर्ण देशातली जी लोकं तिथे येतात, त्यावेळेस मला असं वाटतं की अतिशय गर्दी त्या ठिकाणी होते. अशा वेळेस जर या प्रकारचं नियोजन असेल तर मला असं वाटतं ते आधी समजून घेतलं पाहिजे नेमकं तिथं काय होते आहे. आणि तो परिसर जर मोठा असेल आणि पार्किंगची व्यवस्था अंडरग्राऊंड असेल. आजकाल आपण बघतोय की कार प्रत्येक समाजाच्या प्रत्येक माणसाजवळ आता आज कार आली आहे. काही काही घरामध्ये मी बघतोय की 2-2, 3-3 कार आलेल्या आहे. अनेक मोठी मोठी वाहनं आज आपल्या लोकांकडे आलेली आहेत आणि खूप सारे लोकं आज कार घेऊनच दीक्षाभूमीला येतात, पूर्ण कुटुंबासकट येतात. आणि अशा वेळेस कारला लागणारी जी जागा आहे ती खूप जास्त प्रमाणात लागते. तर अशा वेळेस जर त्या ठिकाणी जर पार्किंगची अंडरग्राऊंड व्यवस्था होत असेल, मात्र जो उद्देश आहे तो हाच असला पाहिजे की त्यावेळेस हे पार्किंग या कामातच ते वापरलं गेलं पाहिजे. बाकी जर नागपूर शहराचा आपण जर विचार करतो म्हटलं की बाकी लोकांसाठी ती पार्किंग नसावं, त्याचा वापर फक्त या लोकांसाठीच तो त्या वेळेला म्हणजे 14 एप्रिल असो किंवा 6 डिसेंबर असो त्यावेळेस त्याचा वापर व्हायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी जर अजून ज्या काही सुविधा होत असतील, समजा अजून काही सुविधा होत असतील, मी असं ऐकतो की बाबा 5 ते 6 मजली तिथे ती इमारत होते आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सुविधा होणार आहे. आज आपण जर पाहतोय की जेव्हा संपूर्ण देशातून तिथे लोकं त्यावेळेस येतात, तर मला असं वाटत नाही की तिथं काही सुविधा आहेत म्हणून. त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या त्या सुविधा तिथे निर्माण केल्या जातात. मात्र त्या ठिकाणी जे पर्यटक येतात, जे व्हिजिटर येतात ना, ते कायमस्वरूपी संपूर्ण वर्षभर तिथे येत असतात.
त्या त्या सुविधा त्यांनी जे कंपाऊंड वाल आहे, तर कंपाऊंड वालला लागून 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 त्या ज्या काही सुविधा पाहिजेत त्या सुविधा करायला पाहिजे. उपहारगृह म्हणा, ग्रंथालय म्हणा किंवा जे काही
हां, त्या सुविधा त्याच्यामध्ये
पण जो मध्यभागी म्हणजे पटांगणाच्या मध्यभागी जो खोदून काढला आहे म्हणजे स्तूप जो आहे तो स्तूप 6 फुटापर्यंत स्तूप दबला आहे
मी असं म्हणेल की ती जे समिती आहे, ती समितीने इथे काय होते आहे, कुठल्या प्रकारचा आराखडा इथे होतो याची चौकशी केली नव्हती का, किंवा त्याचा अभ्यास केला नव्हता का?
मातीनं.
मी तर सगळ्यात हा जेव्हा प्रश्न आता उद्भवला आहे तेव्हा मी सगळा दोष हा जी समिती तिथे आहे त्यांना देईल की हा प्रश्न आधी लोकांशी चर्चा करून ठरवायला हवा होता, पण तो चर्चा ती झाली की नाही झाली हा एक मोठा प्रश्न आहे.
समज. Yes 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 yes.
आणि झाली असेल तर लोकांना ते समजावून सांगण्याची जी जबाबदारी होती या समितीची होती. आणि ही सुविधा तिथे होत असेल, आपल्याच लोकांसाठी होत असेल आणि ती गैर नसेल समजा, म्हणजे लोकांना ती म्हणजे सुविधा निर्माण करणारी असेल, लोकांना सुविधा प्रदान करणारी असेल, तर मला असं वाटतं की त्याला विरोध करणं चुकीचंच ठरेल असं मला वाटते. आणि त्याचा नव्याने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ठीक आहे, आराखडा तुम्हाला बदलवायचा असेल तर तुम्ही आराखडा बदलवा, मात्र त्या सुविधा आपल्या लोकांसाठी जर तिथे निर्माण होत असेल तर त्या होऊ द्या ना, होऊ द्या. जागा जर असेल, तिथे जागा आहे, त्या जागेमध्ये जर या सुविधा निर्माण होत असतील कायमस्वरूपी तर होऊ द्यायला काय हरकत आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता पुढचा प्रश्न असा आहे की आपण जसं म्हटलं का बा आम्हाला धर्मनिरपेक्षच राष्ट्र आपल्याला हितावह आहे, तर आता ते कोणाच्या नेतृत्वात होऊ शकेल? आपलं जे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे हे किंवा संवैधानिक राष्ट्र आहे हे कोणाच्या नेतृत्वात होऊ शकेल? असं कोणतं नेतृत्व आहे काय किंवा असा कोणता पक्ष आहे काय?
बघा, आताचं जे आपण बघतोय ना की जी नवीन पिढी येते आहे, हे खूप कट्टरवादी पिढी मला नवीन दिसते आहे. त्यांच्यामध्ये जात आणि धर्म हा एकदम कट्टरपणे भरून दिला जात आहे. आणि त्याच्यामध्ये येणारा जो पिरियड राहील, जसं आज भाजपची सत्ता या देशामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे, याच्यामध्ये जेव्हा निवडणुकीमध्ये प्रचार केला जातो हा जातीवर आणि धर्मावरच असतो. त्याच्यामुळे जाती आणि धर्मावर जो प्रचार केला जातो त्याच्यामध्ये जे काही प्रश्न निर्माण होत आहे ते कट्टरवादी होत आहे. आणि त्याच्यामध्ये कट्टरवादी प्रश्न निर्माण झाल्यामुळे असं होते की बाकी धर्मामध्ये सुद्धा एक कट्टरवादी एक विचारसरणी निर्माण होत आहे. या अमुक लोक जर समजा कट्टरवादी असतील तर त्याच्यातूनच दुसरी जे दुसऱ्या धर्मामधील लोक आहेत ना ती सुद्धा कट्टरवादी होत आहे. मग ते बौद्ध असो, हिंदू असो, मुस्लिम असो, याच्यामध्ये सुद्धा एक कट्टरवादी एक विचारसरणीची जी पिढी निर्माण होत आहे, मला असं वाटतं की ही सगळ्यात धोकादायक आहे, या देशासाठी धोकादायक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आतापर्यंत जे नेतृत्व होतं या देशामध्ये, मी पुन्हा त्यावरच येईल, कदाचित तुम्ही माझ्यावर टीका करू शकता, पण मला असं वाटतं की धर्मनिरपेक्षता या देशामध्ये जिवंत ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तो नेतृत्व.
आणि ती जर निर्माण करायची असेल तर आणि नेतृत्व आपल्याला जर निर्माण करायचं असेल तर मला असं वाटतं की हे नेतृत्व काँग्रेसच्या याच्यामध्येच ते तयार होऊ शकतं. आणि मला असं वाटतं की धर्मनिरपेक्षता आपल्याला जपायची असेल तर काँग्रेसची सत्ता या देशामध्ये पुन्हा आणणं अतिशय अनिवार्य आहे. आपण बघितलं याच्या आधी बरेचसे लोक येऊन गेले सत्तेमध्ये, आता भाजप आहे. भाजपच्या या 10 वर्षामध्ये आपण बघितलं की या देशामध्ये काय सुरू आहे, अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, अनेक प्रश्न, धर्माचे प्रश्न निर्माण झाले, जातीचे निर्माण झाले, आरक्षणाचे निर्माण झाले आहे, रोजगाराचे निर्माण झाले आहे, औद्योगिक प्रश्न निर्माण झाले आहे, सगळेच प्रश्न आपण आता बघतोय. महागाईचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न या देशामध्ये निर्माण झाले आहे, मात्र ते वेगळ्या प्रकारे लोकांच्या समोर ठेवण्यात आले आहे. असं वाटतं की हा देश खूप समोर चाललेला आहे. मात्र मला असं वाटतं की अजून मी त्याच्यावरच येईल की या देशाला अजूनही काँग्रेसची गरज आहे आणि त्याच्यामध्ये नेतृत्व आपण बघतोय की जे नेतृत्व समोर येईल त्याला संधी द्यायला अजिबात हरकत नसावी, असं माझं वैयक्तिक मत.
चौधरी साहेबांनी आपला व्यस्त वेळ आपल्याला दिला आहे, त्याच्यामुळे आमच्या ग्रामरक्षकची त्यांनी चर्चा घडवून आणलेली आहे.
त्यामुळे आम्ही आमच्या ग्रामरक्षकच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.